पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुणे मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
नाशिक शहरात पुन्हा एका तरुणाची हत्या झाल्यानं नाशिक जिल्हा हादरला आहे. शहरात जानेवारी ते सप्टेंबर या नऊ महिन्यात बेचाळीस हत्या झाल्या आहेत, तर ऑक्टोबरच्या पहिल्या दोन दिवसातच त्रेचाळीसावी हत्या झाली आहे. नाशिक शहरात हत्येचं सत्र सुरू असून काल दसऱ्याच्या रात्री कृष्णा ठाकरे या तरुणावर कोयता आणि धारदार शस्त्राने वार करण्यात आल्यानं त्याचा मृत्यू झाला. नाशिक रोड भागातील गुरेवाडी या ठिकाणी नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच दसऱ्याच्या रात्री दांडिया खेळत असताना किरकोळ वादातून एका टोळक्याने कृष्णा ठाकरे या युवकावर कोयता आणि धारदार शस्त्राने हल्ला केला. या हल्ल्यात कृष्णा गंभीर जखमी झाला होता. त्याला उपचाराकरता रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. घटनेची माहिती मिळताच पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले आणि संशयित मोईन शेख, चिराग उर्फ मोगिनी बारसे तसेच यश बारसे आणि प्रकाश उर्फ आशू बारसे यांना ताब्यात घेतले. कृष्णा ठाकरे याची हत्या का करण्यात आली याचं कारण समजू शकलं नाहीये. मात्र गरबा खेळताना किरकोळ वादातून हा हल्ला झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जातोय. या प्रकरणी पोलिसांनी संशयित आरोपींना ताब्यात घेतलं असून सखोल तपास करीत आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.